जय महाराष्ट्र मंडळी. पुण्यातील भोंदू बाबाच्या कारनामेमुळे गेल्या काही दिवसापासून खळबळ उडाली आहे. या बाबाचे कारनामे ऐकून आश्रम या वेबसिरीजची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मोबाईलमधील छुप्या ॲपच्या माध्यमातून भक्तांवर नजर ठेवणारा आणि मोबाईल कॅमेऱ्यातून खाजगी क्षण बघणाऱ्या भोंदू बाबाला बावधन पोलिसांनी अटक केलेली आहे. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं अटक केलेल्या भोंदू बाबाचं नाव आहे. या भोंदू बाबाचे आता सर्व हायटेक कारनामे समोर येत आहेत. भक्तांच्या मोबाईलमध्ये छुप्या पद्धतीने ॲप डाउनलोड करून त्यांना अश्लील कृत्य करायला लावणारा प्रसाद बाबा उर्फ प्रसाद तामदार समलैंगिक असल्याचं पोलीस तपासात समोर आलेलं आहे. या प्रसाद बाबाचे महिला भक्तांसोबत नाचताना त्यांच्यासोबत मठात वार्तालाप करतानाचे अनेक व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडियावरील अकाउंटला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून शोषण झालेल्या पीडितांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अशा पीडितांना समोर येऊन तक्रार दाखल करण्याचं आवाहन केलेलं आहे. पुरुष भक्तांचे अंग चोळून त्याला आंघोळ घालणारा प्रसाद बाबा उर्फ प्रसाद तामदारचं प्रस्थ गेल्या काही वर्षात पुण्यात आणि परिसरात वाढलं आहे. इंस्टाग्रामवर या बाबाचे दीड लाखहून अधिक फॉलोअर्स आहेत. चला तर पाहूया बाबाचे कारनामे नक्की कसे उघड झाले. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. काही वर्षापूर्वी हा मठ प्रसादचे वडील भीमराव दातीर यांनी सुरू केला होता. प्रसादचे वडील भीमराव दातीर यांना दिव्य साक्षात्कार झाल्याचा दावा करण्यात आला होता. प्रसाद दातीर यांनी स्वतः सीएचं शिक्षण घेतल्याचा दावा केला होता. परंतु दोन हजार बावीस मध्ये प्रसादने स्वतः या मठात बाबा बनण्याचा निर्णय घेतला. परंतु त्याचा हा निर्णय भक्तांकडून पैसे उकळण्याबरोबरच त्यांच्याशी समलैंगिक संबंध प्रस्थापित करता यावे यासाठी होता. त्यासाठी प्रसाद बाबा त्याच्या मठात आलेल्या भक्तांच्या मोबाईल फोन मागून घ्यायचा. ग्रहदोष असल्याने मोबाईलमध्ये कंपास ॲप डाउनलोड करावं लागेल असं कारण तो द्यायचा. मात्र ते ॲप डाउनलोड करताना तो एअर ड्राईड किड हे आणखी एक ॲप चोरून डाउनलोड करायचा. पालकांना आपल्या मुलांवर आणि त्यांच्या मोबाईल ॲक्टिव्हिटीवर नजर ठेवता यावी यासाठी या एअर ड्राईड किड या ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे असं तो सांगायचा. या ॲपमुळे भक्तांच्या संपूर्ण मोबाईलचा ॲक्सेस प्रसाद बाबाला मिळायचा. भक्ताच्या मोबाईलमधील कॅमेऱ्यातून दिसणारी सगळी माहिती तो गोळा करायचा आणि त्याचा उपयोग भक्ताला प्रभावित करण्यासाठी करायचा. आपण आज कोणत्या रंगाचे कपडे घातले आहेत आणि आज आपण कुठे कुठे गेलो होतो हे सर्व प्रसाद बाबाला दिव्य साक्षात्कार झाला असल्याने समजल्याचं भक्तांना वाटायचं आणि त्यांचा प्रसाद बाबावरचा विश्वास आणखीनच दृढ व्हायचा, अशी माहिती समोर आलेली आहे. प्रसाद बाबा विश्वास संपादन केलेल्या तरुण भक्तांना सलग दोन दिवस केवळ तीन तास झोप घेण्याचा सल्ला द्यायचा. त्यानंतर त्या भक्ताला या मठात बोलवून पुढच्या अघोरी विद्येच्या क्रिया करण्यासाठी सर्व कपडे काढून फक्त शाल पांघरून झोपायला सांगायचा. सलग दोन दिवस झोप न मिळाल्याने तो भक्त झोपी गेला की प्रसाद बाबा त्याच्यासोबत लैंगिक चाळे सुरू करायचा आणि तो भक्त जागा झाल्यावर तुझ्या सगळ्या समस्या माझ्याकडे घेतो आहे असं सांगत त्या भक्ताला लैंगिक संबंध ठेवायला भाग पाडायचा. अशी धक्कादायक माहिती तपासात समोर आलेली आहे. चला तर पाहूया प्रसाद बाबाचे कारनामे कसे उघड झाले. प्रसाद या भोंदू बाबाने त्याच्या एका भक्ताच्या मोबाईलमध्ये एअर ड्राईड किड या नावाचे ॲप इन्स्टॉल केले होते.
त्या भक्ताचा फोन काही दिवसांनी जास्त गरम व्हायला लागला. त्यामुळे आपला फोन जास्त गरम होत असल्यामुळे तो मोबाईल त्याच्या I T क्षेत्रात काम करणाऱ्या एका मित्राकडे दिला. त्या मित्राने तो मोबाईल संपूर्ण चेक केला. त्यावेळेस त्याला समजले की या मोबाईलमध्ये एक ॲप आहे जे सतत चालू आहे, त्यामुळे हा मोबाईल गरम होत आहे. त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला. तर मंडळी, अशा भोंदू बाबापासून सावध राहा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.